नमस्कार. राज्यपाल नियुक्त आमदारांची लॉटरी कोणाला? परिचारक काळे पाटलांची हाय कमांडकडे फिल्डिंग. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर आता मतदारसंघ आरक्षित असणाऱ्या नेत्यांचे लक्ष राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या निकालाकडे लागले आहेत. राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत आपला समावेश व्हावा यासाठी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर माजी आमदार प्रशांत परिचारक आणि सहकारी शिरोमणी वसंतराव काळे चंद्रभागा सहकारी कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे यांनी आपापल्या नेत्यांकडे फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांच्यासाठी आमदार यशवंत माने हे मैदानात उतरले आहेत. त्यामुळे राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत कोणाला लॉटरी लागते याकडे राजकीय वर्तुळांचे लक्ष लागले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या निवडीचा विषय मार्गी लावण्याचे सूचोवाद महायुती सरकारच्या नेत्यांनी काही दिवसापूर्वी केले होते. त्यामुळे 12 जागांच्या निवडीकडे आमदारकीसाठी इच्छुक असलेल्या नेत्यांचे लक्ष लागून राहिले आहे. विशेषतः ज्या नेत्यांचे मतदारसंघ आरक्षित आहेत त्या नेत्यांनी पाठीमागच्या दारातून पुन्हा विधानसभात जाण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. पंढरपूरचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी नुकताच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळीही उमेदवारीसाठी चर्चा होती. मात्र विधान परिषदेच्या निवडणुकीत त्यांचा विचार झाला नव्हता. त्यामुळे राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या यादीत प्रशांत परिचारक यांना संधी मिळावी अशी त्यांच्या समर्थकांची मागणी आहे. परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांची नुकतीच एक बैठक ही झाली. त्यानंतर परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजपचे वरिष्ठ नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेतल्याचं सांगण्यात येत आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांना विधान परिषदेवर संधी दिली तर पंढरपूरचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या विधानसभा उमेदवारीचा मार्ग लागणार आहे. परिचारक यांना संधी मिळाली नाही तर मात्र त्यांच्या विधानसभा निवडणूक लढण्यासाठी कार्यकर्त्यांचा दबाव वाढू शकतो. त्यामुळे परिचारक यांना विधान परिषदेवर संधी देऊन भाजपामधील अंतर्गत वाद मिटवण्याचा प्रयत्न पक्षश्रेष्ठीकडून होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे पंढरपूरमधील नेते कल्याणराव काळे यांच्या समर्थकांनी पक्षाकडे काळे यांच्यासाठी विधान परिषदेची मागणी केली आहे. पक्षाकडून त्यांना संधी मिळेल की नाही हे पाहावं लागेल. काळे यांच्या समर्थकांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासह बबनराव शिंदे यांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू केल्याचं समजत आहे. माजी आमदार राजन पाटील यांचा मोहोळ मतदारसंघ आरक्षित आहे. पक्षाने दिलेला उमेदवार निवडून आणण्याचे कर्तव्य पाटील यांनी आजपर्यंत चोखपणे बजावलं आहे.
त्यामुळे पाटील कुटुंबामध्ये विधान परिषदेची आमदारकी मिळावी अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. आता खुद्द यशवंतराव माने यांनी राजन पाटील यांचे चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांना संधी मिळावी यासाठी मैदानात उतरले आहेत. त्यामुळे राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत सोलापूरमधील कोणाकोणाला लॉटरी लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.